नमस्कार, तर आज आपण नवीन ब्लॉगला सुरुवात करत आहोत. आपला सेकंड पार्ट आज आपण शूट करत आहोत. तर मी आता रेडी झालेली आहे. माघी गणेशोत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आपण आजचा दिवस कसा जातोय ते बघू. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनला प्रेस करा आणि आपल्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी रेडी राहा. तर आज विसर्जन आहे गणपतीचं, तर मी आता दादाच्या इकडे जाणार आहे विरारला. तर माझ्यासोबत अथर्व सुद्धा आहे बॅक कॅमेरा. तर भेटू आपण पुढे काय काय होतंय आज दिवसभरात ते दाखवू तुम्हाला. चला, सो आपण आता निघालो आहोत दादाच्या इकडे जायला. तर तुम्ही बघू शकताय हा अथर्व आहे. हाय अथर्व. तर भेटू पुढे. आलेलो आहोत विरारचा चिंतामणी इथे. बघू मनवेलपाडामध्ये. आता आपण इकडे पोहोचत आहोत. थोडंसं अंतर राहिलंय दादाच्या इकडे जायला. सो आपण थोड्याच वेळात आता पोचू रूमवर, मग बघू स्टार्ट करू पुढचं काय असेल ते व्हिडिओ. आज काय काय होतंय बघूया. इथे आपला शेर बसलाय. <laughs> काय अथर्व, कसं वाटतंय?
खूप मजा येते इथे.
आज तुला सुट्टी ना, संडे?
हा.
काल पण होती सुट्टी.
नाही, काल हाफ डे होता.
समोर पप्पा आहेत. <laughs> समोरचीच रूम दादाची आहे. तर बघू शकताय पप्पा आहेत तिथे उभे, लांबून दिसत नसेल. बघू आता घरी काय काय चालू आहे ते. ही दादाची रूम आहे, बघूया आतमध्ये जाऊन.
गुलाबजाम.
गुलाबजाम. अजून काय बनवलंस जेवण?
वाटाण्याची भाजी, डाळ, भात, मोदक.
हा, अच्छा, मोदक पण झाले.
हो.
पप्पाच्या पाया पडून झालंय आल्यावर इथे बसलाय. हे नाना, हाय कर, हाय हाय कर. कोण नाही आहे. इकडे सोनू आणि मी बसलो होतो. त्यानंतर सागरदादाची एंट्री झाली.
देव विठ्ठले माझे माऊली.
आधी प्रसादी घेऊन जा सर्वांना. नाना प्रसाद, नाना कुठे आहे? नाना.
आता नैवेद्य काढला जातोय. मम्मी नैवेद्य काढते गणपती बाप्पाचा आणि देवाचा पण.
पाटे बिर्याणी.
इकडे आणला नाही.
अशा प्रकारे भाताचे असे दोन मूद काढलेले आहेत. भाजी, डाळ,
गणपतीला एकवीस.
मोदक आलेले आहेत आपले.
गुलाबजाम पाहिजे. ठेवणार.
गुलाबजाम इथं ठेवा.
ह्याच्यात कसे ठेवणार म्हणतोय? पाटी येत ना चांगली असते.
ठेवे दोन दोन मुद्दा हे करतात काय?
नाही, दोन केलंस ठीक हा, आमच्याकडे एकावर दही दाखवायचं. हा, दोघांचं पण येऊ ह्यांचं पण त्याच्यावर पण लाव जरा. धर गो मग हे का जयेश.
अशा प्रकारे नैवेद्य रेडी झालाय आपला.
गेला युट्यूब.
तेवढा ठेव आता, नंतर हे नको करू.
जेवायला या सर्वांनी.
हे ह्याच्यावर जा. तू हे नको तर काढून ठेव आणि भात खा.
भाजी खाणार आहेस का फेकणार आहेस?
नाही तर काढून ठेव अगोदर.
ए बाबडी,
पोचलात पण ठेव.
हा आहे नाना, ही आहे सोनू, हा आहे अथर्व आणि ही आमची चाळ. विसर्जनच्या आधीची आरती सुरू झालेली घरी, लास्ट संध्याकाळची.
टेबल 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 वर ठेव, खुर्चीवर ठेव.
असे आता ते देवी बाबू इथे ये, घाल जरा बाई. अरे परत यायचं नाही.
इकडे ना थोडा. नंतर देवाकडे ना, इकडे घराकडे ना.
नंतर इकडे आपण बाहेर जातो ना.
सगळी मंडळी आता विसर्जनाला निघाली आहेत आणि घरी पण जायचं.
बाबू
ते त्यांच्यानुसार
फिरव आधी गोल फिरव आतमध्ये बाबू फिरवला गोल पाहते जरा. पण बाहेर आल्यावर बाहेर बाहेर आल्यानंतर पुढा करायचा.
गणपती बाप्पा
मोरया.
हे हात पुढं घे.
हातावरच घे.
आता फिरव, हे कर इकडे दाखव गणपतीचं तोंड कर घरात हम्म. आणि मग मी
पाठी बघ, लक्ष ठेव म्हणा पाटलांवर.
अरे डोक्यावर कशाला, हातातनच घे. गणपती बाप्पा
मोरया.
परत करायला
कुठे होती सोनू?
माझ्या बरोबर साईंच्या मंदिरात गेलेलो आम्ही.
तिकडं एक विटा विटाचे तुकडे
कुठे भेटेल?
ह्याच्यात पेटवलं तर नाही होणार. ह्याच्यात तांदूळ ठेवूया आणि त्याच्यावर पेटवलं तर नाही होणार.
सागर दादा. बाबू ए हाय कर, हाय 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 कर.
एक काढ असं.
तुम्ही पेटवा खाली. नारळ हे करताय ना, वाढवताय ना? हो, वाढ आणि ते राहू दे. हा, तांदूळ पण राहू दे. हार काढू का? चला.
मोरया मोरया
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया.
त्याचं पाठ नाही काय अंदाज काय घ्या. रोल संपलो काय?
नानाच्या ह्या कुठं? ह्या ह्याच्या त्याच्या त्याच्या
तर आता आम्ही निघालोय विसर्जन करून सगळे घरी. पिंकीताई बाय, विसर्जन झालंय.
अशा प्रकारे इकडे बाप्पाचं विसर्जन झालंय. त्यानंतर सगळे आपापल्या घरी जायला निघालेत. आम्ही पण आमच्या घरी गेलो. खूप थकलेलो, त्याच्यामुळे जास्त व्हिडिओ एडिट करता नाही आली.
ए नाना, हाय कर.
घरी आल्यानंतर आमच्या इथे पण तलावाच्या इथे विसर्जन सोहळा चालू होता. मी शॉर्ट व्हिडिओ थोडीशी अपलोड केली आहे.